महानगरपालिकेच्या येत्या चोवीस मे रोजी एकवीस प्रभागासाठी निवडणूक होणार आहे. तसेच आज बहुजन समाज पार्टीची प्रभाग क्रमांक आठमध्ये क गटातून लिंब नितीन लिंबा झाल्टे आणि ड गटातून मोमिन रफीक सिद्दीकी यांची आज शक्ती प्रदर्शनात मोठी आज रॅली निघाली आहे.
येत्या चोवीस मे रोजी मालेगांव महानगरपालिकेसाठी मतदान होणार आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने प्रभाग क्रमांक आठ मधील बहुजन समाज पार्टीचे क गटाचे उमेदवार नितीन निंबा झाल्टे, ड गटाचे उमेदवार मोमीन रफिक सिद्दीक यांची आज प्रभागातून शक्ती प्रदर्शनात बहुसंख्येने प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रभागात सर्व मालेगावकरांचे लक्ष लागले आहे. शिवसेनाकडून नगरसेवक सखाराम घोडके हे सलग सात वेळा नगरसेवक, नगराध्यक्ष, उपमहापौर तसेच भाजपाकडून नगरसेवक नरेंद्र सोनावणे हे उमेदवारी करीत आहेत. नगरसेवक सोनावणे हे उमेदवार स्थायी समिती सभापती यांच्यात बसपाचं नितीन झाल्टे, मोमीन रफिक सिद्दीक यांच्यात लढत. मातब्बरांच्या लढतीकडे मालेगावकरांचे लक्ष लागले आहे. या प्रभागात दलित समाज, मुस्लिम समाज एकत्र आल्यास बसपाचे उमेदवार विजयी होतील. प्रचार रॅलीत दलित मुस्लिम समाज एकत्र दिसून आले. रॅलीचे नेतृत्व बसपा जिल्हा अध्यक्ष आनंद आढाव हे करीत होते. जिल्हा अध्यक्ष आढाव यांनी M V W news प्रतिनिधी यांच्याशी संवाद साधला. मुकेश खैरनारसह दिलीप पाथरे, M V W news, Malegaon.
आणि भगिनींनो, येत्या चोवीस तारखेला प्रभाग क्रमांक आठमधून बाबासाहेबांनी जे सांगितलं होतं की इतिहास विसरायला नको, आणि म्हणून येत्या चोवीस तारखेला प्रभाग आठमधील त्रस्त जनतेने, बहुजन जनतेने इतिहास घडवायचं ठरवलंय. मोठ्या प्रचंड बहुमताने ते प्रभाग आठमधील क क्रमांकाचे उमेदवार आदरणीय नितीन झाल्टे आणि ड क्रमांकाचे उमेदवार आदरणीय रफिकभाई आरडी यांना प्रचंड मताने ते बहुमताने निवडून देणार आहेत. आणि त्याची कारणंही तशीच आहेत, कारण की आजपर्यंत प्रभाग आठमध्ये प्रस्थापित लोक आलटून पालटून उमेदवाऱ्या करतात, निवडून येतात, त्यांना त्यांचे धंदे वाचवण्याचे असतात. आणि फक्त एवढंच नाही, आलटून पालटून प्रस्थापित लोक निवडून तर येत नाही, तर त्यांनी पक्ष बदल देखील केलेला आहे आणि हे जनतेला समजतं आहे की यांचा पक्ष बदल किंवा यांची बंडखोरी ही फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आहे, जनतेसाठी काहीच नाही. आणि म्हणून जनतेने ठरवून टाकलेलं आहे की या दोघांना ते प्रचंड बहु बहुमताने निवडून देणार आहेत. आणि आमची देखील विनंती असणार आहे प्रभागातील लोकांना की कोणत्याही भूलथापांना बळी न पडता, यांच्या पैशांना बळी न पडता तुम्ही तुमच्या कुटुंबाचा, तुमच्या कुटुंबाच्या भविष्याचा, तुमच्या मुलांच्या भविष्याचा विचार करा आणि या लोकांना निवडून द्या, हीच या ठिकाणी अपील करतो. जय भीम, जय भारत.
होता. मुस्लिम महिला सुद्धा रॅलीमध्ये उपस्थित होते आणि या प्रभागामध्ये शिवसेनाकडून एक मोठा मातंबर उमेदवार आहे, तसेच भारतीय जनता पार्टीकडून सुद्धा मातंबर उमेदवार आहेत. आणि सर्व या प्रभागामध्ये सर्व मालेगावकरांचं लक्ष लागू आहेत आणि या दलित आणि मुस्लिम समाज एकत्र आल्यावर बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराचा विजयी होऊ शकते असे दिसत आहे. महाराष्ट्र व्हॉईस वेब न्यूज मालेगाव प्रतिनिधी मुकेश खैरनारसह दिलीप पाथरे.